दरबारात संताजी घोरपडेंची सिक्का आणि कट्यार अजूनही तख्तापुढे पडली होती. त्या क्षणी त्या लोखंडी कट्यारीपेक्षा जास्त वजनदार होतं वातावरण. दरबारात अशी शांतता पसरली होती की तणावाचा श्वासही ऐकू येईल. तेव्हा प्रल्हाद निराजी पुढे आले आणि स्थिर स्वरात म्हणाले, महाराज, शत्रू दरवाजावर उभा असताना राज्य सेनापतीशिवाय राहू नये. योग्य निर्णय आता अत्यंत आवश्यक आहे. दरबारातील जवळपास सर्वांचीच हीच भावना होती. राजाराम महाराज शांतपणे कट्यारीकडे पाहत होते, जणू तीच सांगत होती, निर्णयाची वेळ आली आहे. हळूहळू राजाराम महाराजांनी नजर वर केली. त्यांची नजर डावीकडच्या ओळीवर थांबली, जेथे धनाजी जाधव उभे होते, नम्र, स्थिर आणि शांत, पण डोळ्यात प्रचंड पराक्रमाची ज्वाला होती. आणि तेवढ्यात राजाराम महाराज उठले आणि ठाम आवाजात म्हणाले, धनाजींचा पराक्रम संताजींच्या तोडीचा आहे. त्यांचा सल्ला, त्यांचे संयम, त्यांचे विवेक हे सर्व त्यांना सेनापती पदासाठी पात्र ठरवते. म्हणून आम्ही निर्णय घेतो की मराठी स्वराज्याचे नवे सेनापती आता धनाजी जाधवराव असतील. दरबारात हलका गडगडाट झाला. आश्चर्य, समाधान, अभिमान तिघांचा मेळ झाला. हुजरांनी क्षणात सेनापतीचे वस्त्रे आणली. चिटणीसांनी फरमान तयार केले. धनाजी जाधवराव पुढे आले, टिळा लावला, तीन वार मुजरा केला आणि शांत नम्र स्वरात म्हणाले, गादींची आज्ञा शिरसंध्याव आहे महाराज. त्या क्षणी मराठी स्वराज्याला नवा सेनापती मिळाला आणि राजकारणाच्या तुफानातून, मतभेदांतून, सामर्थ्य आणि संयमाच्या द्वंद्वातून नवा अध्याय सुरू झाला.